जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
जंगल सफारीचा थरारक अनुभव एकदा तरी घेण्याची प्रत्येकाची इच्छा असते. निसर्ग सोबती आणि सिंधुदुर्ग लाईव्ह यांच्यामार्फत अशा जंगल सफारीचा आनंद आपल्याला घेता येणार आहे. मे महिन्यात खास बच्चे कंपनीसाठी ताडोबा जंगल सफारीचं आयोजन करण्यात आलंय. ताडोबा व्याघ्र अभयारण्य हे महाराष्ट्रातील सर्वात जुने व सर्वात मोठे अभयारण्य आहे. भारतातील अभयारण्यांमध्ये त्याचा एकेचाळीसावा क्रमांक लागतो. ताडोबा नॅशनल पार्क आणि अंधारी वन्यजीव अभयारण्य असे एकूण सहाशे चोवीस पूर्णांक चाळीस चौरस किलोमीटर परिसरात चंद्रपूर जिल्ह्यात ताडोबा अंधारी राष्ट्रीय उद्यान आहे. बांबू, साग, मोह, अर्जुन, तेंदू, बेहडा, जांभूळ अशा अनेक प्रकारच्या वृक्षांनी समृद्ध असे हे जंगल आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ताडोबा हे संरक्षित व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित केले गेले. ताडोबा हे लँड ऑफ the tiger म्हणून ओळखले जाते. ताडोबा अभयारण्यात मोठ्या प्रमाणात वन्यजीव विविधता आढळते. या अभयारण्यात पंचेचाळीस प्रकारचे सस्तन प्राणी, दोनशे अठ्ठावीस प्रकारचे पक्षी, चौऱ्याण्णव प्रकारची फुलपाखरे, सव्वीस प्रकारचे कोळी आणि तीस प्रकारचे सरपटणारे प्राणी आढळतात. खरं तर परीक्षांचा कालावधी संपल्यानंतर पालकांसह मुलांना वेध लागतात ते फिरायचे. त्यात विशेषतः मुलांसाठी आकर्षण असते ते जंगल सफरीचे. जंगल सफरीचा हा थरार मुलांना घेता यावा यासाठी सिंधुदुर्ग लाईव्ह आणि निसर्ग सोबतीनं आयोजन केलंय.
नमस्कार मित्रांनो, मी अभय जोशी निसर्ग सोबती आणि आपल्या सिंधुदुर्ग लाईव्हतर्फे आपल्या सर्व सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता सर्वांना एप्रिलला सुट्ट्या लागतात, म्हणजे बाळगोपाळांना शाळा कॉलेजला सुट्ट्या लागलेल्या असतात. मग सर्वांना वेध लागतात ते जंगल सफारीला जाण्याचे. आजकाल जंगल सफारीला जायला मिळणं ही खूप मोठी पर्वणी आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपल्या भारतातल्या भारतातला ताडोबा आहे, पेंच आहे, राजस्थानातील रणथंबोर आहे किंवा मध्य प्रदेशातील कान्हा आहे, बांधवगड आहे किंवा गुजरातमधील सासनगीर आहे.
उत्तराखंडातलं जिम कॉर्बेट हे एक जंगल आहे. तर अशा सर्व जंगलमध्ये आपल्याला खूप चांगल्या प्रकारे प्रकारे वन्यजीव बघायला मिळतात. प्रामुख्याने सगळ्यांचा अट्रॅक्ट आकर्षणाचा बिंदू असतो तो अर्थातच वाघ. तर मित्रांनो, आपण सिंधुदुर्ग लाईव्हतर्फे या वर्षीपासून एक नवीन योजना राबवणार आहोत की आपण जंगल सफारीला घेऊन जाणार आहोत. त्याकरता आम्ही आमचे तुम्हाला फोन नंबर देऊ, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दुसरी आनंदाची क खुशखबर असेल ती आपल्या बच्चू कंपनीसाठी. आपण लहान मुलांकरता पाच ते नऊ मे या कालावधीत ताडोबा येथे जंगल सफारीचे आयोजन केलेले आहे मित्रांनो. तर चला उठा, लवकरात लवकर फोन करा.
तर कशी होणार ही ताडोबा जंगल सफर जाणून घेऊया ग्राफिक्सच्या मदतीने. दहा ते वीस वर्षे या वयोगटातील मुला-मुलींसाठी ताडोबा जंगल सफर आयोजित करण्यात आली आहे. पाच ते नऊ मे या कालावधीत ही जंगल सफर होणार आहे. मुंबई ताडोबा मुंबई असा एकोणीस हजार पाचशे रुपये खर्च अपेक्षित आहे. यात मुंबई ते नागपूर आणि नागपूर ते मुंबई असा रेल्वेने थ्री टायर एसीने प्रवास होणार आहे. ताडोबा येथे दोन रात्र तीन दिवस असा मुक्काम होणार आहे. यात चार जंगल सफारींचा समावेश करण्यात आलाय. तसेच राहण्यापासून चहा, नाश्ता, भोजनाची व्यवस्था जंगल सफारीच्या एकूण पॅकेजमधून होणार आहे. एवढ्यातच जंगल सफारीचे वेध मुलामुलींना लागलेले आहेत, त्यामुळे या जंगल सफारीचे बुकिंग सुरू झालंय. चला तर मग या जंगल सफारीचा थरार अनुभवण्यासाठी सिंधुदुर्ग लाईव्हच्या चौऱ्याण्णव शून्य एकोणपन्नास चाळीस एकशे एक्याण्णव या मोबाईल नंबरवर तर शून्य तेवीस त्रेसष्ट सत्तावीस एकवीस एक्याण्णव या दूरध्वनी नंबरवर तसेच निसर्ग सोबतीच्या नव्याण्णव तीनशे पाच एकसष्ट सहाशे सदुसष्ट या मोबाईल नंबरवर संपर्क करा. मोजक्या जागा उपलब्ध असल्यामुळं चला मुलांनो, पुन्हा एकदा या जंगल सफारीसाठी नावनोंदणी करा. सिंधुदुर्ग लाईव्हच्या चौऱ्याण्णव शून्य एकोणपन्नास चाळीस एकशे एक्याण्णव या मोबाईल नंबरवर तर शून्य तेवीस त्रेसष्ट सत्तावीस एकवीस एक्याण्णव या दूरध्वनी नंबरवर तसेच निसर्ग सोबतीच्या नव्याण्णव तीनशे पाच एकसष्ट सहाशे सदुसष्ट या मोबाईल नंबरवर या जंगल सफारीसाठी तातडीने बुकिंग करण्याचं आवाहन सिंधुदुर्ग लाईव्ह आणि निसर्ग सोबतीच्या वतीनं करण्यात आलंय.